पहिले लोक हातानं खोदायचे मागे विहिरी.
नमस्कार मित्रांनो, मी पंजाब बचाटे. आज 7 जानेवारी 2023 वार आहे रविवार आणि डोनगाव येथे दिलेलं विहीर एकदम सुपरहिट झालेली आहे, सक्सेस झालेली आहे. काही गोष्टी आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मला बोलायचं आहे. panadi मंडळींच्या मनामध्ये, शेतकऱ्यांच्या मनामध्ये पानाड्याबद्दल असलेला संभ्रम याबद्दल काही गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत. अतिशय छोटासा व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला आपण डोनगावची जी काही विहीर झालेली आहे ती पाहणार आहोत की सांगितलेल्या प्रमाणात आपण एक लाईन त्या विहिरीला दिलेली होती. जवळपास एक 1.25 इंचाची लाईन त्या विहिरीला आज पडलेली आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्याला मी विनंती करतो प्रत्येक वेळेला की विहीर घेताना सर्वप्रथम आपण बोरवेल घ्या किंवा 100 फुटाचं ड्रिलिंग त्या ठिकाणी करा, कारण विहिरीला लागणारा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणावर असतो. आणि तसेच पानाड्याविषयी शेतकऱ्यांच्या मनामध्ये कशा भावना असतात याविषयी थोडक्यात आपण बोलणार आहोत. मित्रांनो, जसं तुम्हाला माहीत आहे की शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्याला घडवू शकत नाही. काही विद्यार्थी घडतात, काही घडत नाहीत. तसं डॉक्टरचं आहे, डॉक्टर किती हुशार असला तरी प्रत्येक पेशंटचा जीव वाचू शकत नाही. तसं पानाड्याचं आहे, जो panadi पाणी शोधतो किंवा प्रयोगशील जे panadi आहेत, जे काही प्रयत्न करतात त्यांचे प्रयत्न आणि तुमच्या नशिबाची साथ ही त्याला सगळ्यात महत्त्वाची असते. क्षेत्राचा आहे, काही क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी मिळतं, काही क्षेत्रामध्ये कमी प्रमाणात मिळतं. या सगळ्या गोष्टीचा विचार करणं शेतकऱ्यांना आवश्यक आहे. मी पाणी कमी अधिक प्रमाणात मिळालेलं असेल, परंतु प्रत्येक बोर पॉईंटला आपल्याला यश आतापर्यंत लाईव्हमध्ये आलेलं आहे. आपण नाशिकमध्ये असो, मालेगावमध्ये असो किंवा आणखी कुठलेही बोर पॉईंट असतील, जवळपास 10 ते 12 बोर पॉईंट आपल्या लाईव्ह झालेले आहेत. आतापर्यंत एकालाही अपयश आलेलं नाही. ज्या ठिकाणी मी थांबलो त्या ठिकाणच्या मंडळींची त्या पाणी शोधकाकडे पाहण्याची भावना वेगळी असते. 300 फूट झाला आहे बाबा, panadi मंडळी काय आहे काय अर्थ जमिनीच्या पोटामध्ये जाऊन आलेला नाही. एक लाईन शोधून देण्याचा प्रयत्न किंवा तुम्हाला पाणी मिळवून देण्याचा प्रयत्न तो panadi करतोय. कुठलेही लाख रुपये, 50,000 रुपये तो तुमच्याकडनं घेत नाही. आता 2,000-2,500 रुपये आपण जे काही शेतकऱ्याकडनं घेतो, आपली 10 रुपये किलोमीटरची गाडी आहे. आता गाडी भाडं देणं हे अनिवार्य आहे. मी काय एवढा प्रॉपर्टीवाला माणूस नाही आहे. 4-5 हजार रुपये रोजाचं गॅरेजचं काम सोडून मी तुमच्यासाठी फिरतो, तर गाडी भाडं तरी तुम्हाला मिनिमम द्यावं लागणार आहे. तसं जर तुम्हाला वाटत असेल की मी तुम्हाला 2,500 रुपयामध्ये 100% पाणी मिळवून देणार आहे किंवा तुम्ही मला एक्स्ट्रा पैसे दिले किंवा 50,000 रुपये दिले तर तुम्हाला 100% पाणी मिळणार आहे, या गोष्टीला काही तथ्य नाही मित्रांनो. फक्त आपण 100% प्रयत्न प्रत्येक शेतकऱ्यासाठी करू शकतो, या व्यतिरिक्त आपल्या हातामध्ये काही नाही. आणि त्यानंतर तुम्हाला सांगतो की ज्यांचा विश्वास आहे या आपल्या विश्वासावरती बोर तुमचा फेल गेला तरी चालेल, पण आपल्यावर विश्वास ठेवून तुम्हाला बोर पॉईंट घ्यायचा आहे. अशा शेतकऱ्यांनी आपल्याला कॉल करायचा. 9 जानेवारीला आपला रूट स्टार्ट होणार आहे. आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळच्याला तुम्हाला रूटची जी काही माहिती आहे ती मिळणार आहे की आपण कसे कोणत्या ठिकाणाहून जाणार आहोत. प्रत्येक भागातली ही परिस्थिती वेगळी असते. जसं तुमच्या भागामध्ये सुद्धा आता आपल्या प्रयोगाचं अनुकरण करून जवळपास 75% शेतकऱ्यांना यश त्या ठिकाणी नारळाच्या प्रयोगावरती आलेलं आहे. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला क्लिअर दाखवण्याचा प्रयत्न केला की बाबा लाईनची जाडी अशी असली पाहिजे, अशी आपण चेक केली पाहिजे, नारळावरती तिचं स्पीड काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर चेक केल्या तर आपल्याला चांगल्या प्रकारे यश त्या ठिकाणी मिळवता येतं. एक शेतकऱ्यासाठी प्रयत्न म्हणून आपण नियमित आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रयत्न करतो. यामध्ये काही लोकांच्या मनामध्ये उलट भावना असतील की नारळावरती पाणी मिळवता येत नाही, त्यांच्यासाठी आपले व्हिडिओ नाही आहेत. आपण त्यांना सिद्ध करून दाखवलेलं आहे की नारळामध्ये काय ताकद आहे. नारळाचा अभ्यास हा खूप खोलवरती आहे आणि मी त्या 100% त्यापर्यंत अजूनही पोहोचलेलो नाही. अतिशय म्हणजे जवळपास मी 90 सालापासून अभ्यास करतो तरीसुद्धा 100%पर्यंत पोहोचलो नाही. जो माणूस नारळाचा अभ्यास 100%पर्यंत पोहोचवेल त्याला एकही बोर पॉईंट मध्ये अपयश येणार नाही एवढं सांगतो. आणि प्रत्येक बोर पॉईंटला लागलेलं पाणी त्याला किती दिवस टिकणार आहे किंवा किती दिवस मिळणार आहे, उद्या भविष्यामध्ये ते बोर पॉईंट कुठे कटणार आहे हे कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे नशिबाची जोड असणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. एवढी विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि सगळ्यांनी प्रयोग करताना प्रयत्न करा. आता काही शेतकरी बांधवांनी आपले प्रयत्न आपल्या प्रयोगाच्या बळावर बोरपॉईंट केलेत. समजा माझ्या गावामधली परिस्थिती मला माहीत असते, कोणत्या फुटाला कोणत्या लाईन आहेत, कसा खडक आहे, इथे मोकळ्या लाईन किती फुटाला मिळतात. त्या पद्धतीने तुमच्या भागामधले 3 बोर पॉईंट सक्सेस झाले म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी सक्सेस झाले असं नाही. प्रत्येक भागाचा अभ्यास हा वेगळा असतो. काही ठिकाणी मोकळ्या लाईन मोठ्या प्रमाणावर असतात, काही ठिकाणी पाण्याच्याच लाईन असतात, मोकळ्या लाईन कमी प्रमाणात असतात. अशा ठिकाणचा अभ्यास करून त्या ठिकाणी आपण नक्कीच यश मिळवू शकतो. आणि चालू लाईनवरती बोर पॉईंटच्या किंवा विहिरीच्या त्या लाईनवर जेवढा तुम्ही अभ्यास जास्त कराल तेवढं तुमचं ज्ञान त्यामध्ये नक्कीच वाढेल. एवढ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.